नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात बी जे पीला एकामागे एक हादरे देताना सर्व दिसत आहेत. बी जे पी अत्यंत अस्वस्थ आहे. बी जे पीला असं वाटते की समजा जर आमचा सत्ता गेली तर आमचे हाल काय होतील. त्याच्यामुळं अनेक लोक फार बेचैन झालेले आहेत. यू पीचे मुख्यमंत्री आदित्यनाथ अत्यंत बेचैन झाले की तुम्ही असे काही वागू नका, तुम्ही जर आता बिखरलेत की तुमचे तुकडे होतील, जसं बांगलादेशचे झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने तिथल्या सरकारवरतला मोठ्या एवढ्या मोठ्या लोकशाहीने सर्व संपवून टाकलं, अशी काही घटना भारतातही होण्याची शंक्या शक्यता असल्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण बी जे पी घाबरलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहेत. नरेंद्र मोदी हे विदेशाच्या दौऱ्यावरती आहे, तिथे त्यांच्याकडे चांगले स्पोक्समन नाही. स्पोक्समन म्हणण्यापेक्षा ज्या लोकांनी अनेक काही गुन्हे केलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी जेवढे सर्व काही कांड केले दहा वर्ष, आता त्यांना असं वाटते की जर आमचे हे सर्वच्या सर्व आमचं पापं उघड झाले, मग त्याच्यामध्ये बिझनेसमॅन असो की कोणी असो की अंबानी असो की अडाणी असो, हे सर्वच्या सर्व गोत्यात येणार आहे. याच्यामुळे ते फार बेचैन झालेले असतात. माणूस जिंकण्यापेक्षा ज्यावेळेस त्याला हार दिसते आणि त्याच्यातनं त्याची अवस्था दिसते त्यावेळेस माणूस अत्यंत अस्वस्थ होतो. ज्यावेळेस त्याला कळते की आज आपली परीक्षा आहे आय एसची आणि आपण अभ्यासच केलेला नाही किंवा मला आपल्याला काहीच आठवत नाही, अशी ज्यावेळेस अवस्था होत असते त्यावेळेसचे प प्रकार काय होतात. आज अशीच अवस्था झालेली आहे. चिराग पासवान यांनी आपला पाठिंबा काढण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, संकेत दिलेले आहेत. कारण मोदींना असं वाटलं, बी जे पीला असं वाटलं की हे जे काही लोक आहेत ज्याच्यामुळे आपल्याला काम करता येत नाही त्यांचेच आपण तुकडे केले पाहिजे आणि त्याच्यामुळे जे एन डी एचे घटक होते त्यांनी त्यांनाच त्यांच्याच मागे ते लागताना दिसले आहेत आणि ते लोकांच्या लक्षात आलं. मग ते झारखंड असो की अजून वेगवेगळ्या ठिकाणी असो, बिहारमध्ये झालं. त्याच्यामुळे सर्व लोक जे एन डी एचे घटक होते ते लोक अस्वस्थ झाले. त्यांना असं वाटायला लागलं की मोदी आपल्याला खाऊन टाकेल, कारण त्यांचा इतिहासच तसा आहे. महाराष्ट्रामध्ये तसंच झालं, तिथे उद्धव ठाकरेच्या गटासोबत तसंच केलं त्यांनी, शरद पवारांसोबत तसंच केलं. त्याच्यामुळे त्यांची अविश्वास म्हणजे विश्वसनीयता बिलकुल संपलेली दिसते आहे. विश्वासच नाही राहिलेला लोकांना, त्याच्यामुळे ते अस्वस्थ आहेत. आजच्या लेखामध्ये आपण त्या दोन तीन गोष्टीच्या व्यतिरिक्त आज प्रामुख्याने ते बघू. आणि बुद्धाच्या एक सिरियलमधनं अंगुलीमालचा आज नरेश राजा प्रसन्नजीत हा ज्यावेळेस त्यांना कळते की अंगुलीमाल हा अत्य हा साधू झालेला आहे, त्यांनी सर्व आपला मार्ग सोडलेला आहे, त्याच्या डोळ्यावरती विश्वास बसत नाही म्हणून तो बुद्धाच्या आश्रमात येतो, तो बघतो आणि ज्यावेळेस त्याला असं त्याला ज्यावेळेस त्याला प्रश्न विचारतात, बुद्ध त्यांना उत्तर देतात वेगळ्या पद पद्धतीने आणि त्यांना ज्यावेळेस असत्य आधी सत असत्य म्हणून त्याचं जे नाव असते त्याचं त्याला बोलतात आणि राजा प्रसन्नजीसोबत जे त्यांचा वार्तालाप होतो आणि नंतर त्यांना कळते की हाच तो अंगुलीमाल आहे. त्याच्यामुळे तो अत्यंत घाब हादरतो आणि बुद्धाला तो म्हणतोय की हे मी आज मी डोळ्यांनी का बघतो आहे. अत्यंत मार्मिक आहे, अत्यंत चांगला व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतो आहे बुद्धा या सिरियलमधनं. हे सर्व व्हिडिओ दाखवण्याच्या मागची कल्पना अशी असते की ते अत्यंत तुम्हाला हृदयाला टच करणाऱ्या गोष्टी असतात आणि मध्ये मध्ये छोट्या छोट्या क्लिप्स जर असल्या तर त्या तुम्हाला जास्त वेळपर्यंत तुमच्या मेमरीमध्ये असतात. एकदम पूर्णच्या पूर्ण जर तुम्ही पाहिलं तर ते लक्षात राहत नाही. पण त्याच्यामुळे आमचा विश्वास विचार आहे की बाबासाहेबांच्या मुवमेंट असो, आपल्याशी संबंधित असणाऱ्या कोणत्याही घटना असो, बुद्धिझमशी संबंधित असणाऱ्या सर्व घटना आम्ही क्रमशः तुम्हाला या यूट्यूबच्या द्वारे तुमच्याजवळ घेऊन आल्या पाहिजे, हेच आमचं महत्त्वाचं आहे. बघूया आपण बुद्धा या सिरियलमधनं ही क्लिप.
क्या अंगुलीमाल अहिंसा का रास्ता त्याग सिद्धार्थ का भिक्षु बन गया?
सिद्धार्थ नहीं महाराज, शाक्य मुनि गौतम बुद्ध।
हाँ, ये सूचना सत्य नहीं हो सकती।
सत्य है महाराज, बुद्ध की दृष्टि मात्र पड़ते ही अंगुलीमाल जैसा राक्षस सहजता से उनका भिक्षु बन गया।
मैं नहीं मानता। अपना प्रचार करने हेतु सिद्धार्थ ने झूठा समाचार उड़ाया होगा। ऐसे क्या निहार रहे?
क्षमा करें महाराज, सिद्धार्थ तो बुद्ध बन गए, पर आप अब भी उनके विरुद्ध मन में गड़ी फांस ना निकाल सके आप। जब वो सिद्धार्थ थे तब भी अनूठे ही थे महाराज। हम तो उनके परम शत्रु थे, तब भी उन्होंने दो बार हमें जीवन दान दिया। बस एक भक्षक को रक्षक बना दिया, तो इसमें आश्चर्य की कोई बात नहीं है महाराज। हमारे जीते जी एक व्यक्ति का इतना बड़ा रूपांतरण हुआ है, बुद्धत्व से बुद्ध बन गया, ये चमत्कार ही तो है महाराज।
अंगुलीमाल का ये हृदय परिवर्तन जब तक हम स्वयं ना देख लें विश्वास ना होगा। सांप सौ रूप धर ले फिर भी वो डसता अवश्य है। बांदुल, इतनी अधिक शांति की अनुभूति मुझे जैतवन में पहले कभी नहीं।
नहीं नहीं, ये, ये सिद्धार्थ नहीं, ये तो कोई देवता है।
जिस प्रकार एक सर्प अपनी पुरानी केंचुली को छोड़ नई केंचुली धारण करता है, उसी प्रकार मनुष्य को भी अपने पुराने रूप को कई बार छोड़ नया रूप धारण करना पड़ता है। आइए कौशल नरेश, स्वागत है आपका।
हम आपसे एक बात की पुष्टि करने आए हैं। क्या आपने उस नरसंहारी राक्षस अंगुलीमाल को दीक्षा दे अपना भिक्षु बना लिया?
हाँ, और अब वो मुक्ति के मार्ग पर चल पड़ा है। आप उचित समय पर आए हैं।
और अंगुलीमाल?
उसकी चर्चा हम बाद में करेंगे। पहले आप हमारे प्रिय भिक्षु की देशना सुन लीजिए। आओ अहिंसक।
बुद्ध कहते हैं, जो हम सोचते हैं वही परिणाम बनते हैं। अच्छे विचार अच्छे परिणामों को जन्म देते हैं, बुरे विचार बुरे परिणामों को। यही प्रकृति का नियम है। व्यक्ति का सबसे बड़ा शत्रु उसका अपना मन है, जो जिधर चाहे जो चाहे उस व्यक्ति से अनुचित कार्य करवा सकता है।
इतनी गूढ़ बातें कितने साधारण प्रकार से बताई आपके इस भिक्षु ने।
कौशल नरेश, ये भिक्षु अहिंसक है। दीक्षा से पूर्व लोग इन्हें ही अंगुलीमाल कहते थे।
हमने आज तक सुना था कि एक हत्यारा साधु बन सकता है, पर आज आज अपनी आंखों से देख हमारा रोम रोम सिहर उठा। अंगुलीमाल, हम तुम्हें जीवन दान और स्वतंत्रता देते।
महाराज, आप दयालु हैं।
नहीं, दया और करुणा की मूर्ति तो स्वयं शाक्य मुनि गौतम बुद्ध। मानवता के इतिहास में अपराधियों को दंड दे उन्हें सुधारने का प्रयत्न तो किया गया, पर अपराधी के हृदय में ये, ये क्रांति केवल गौतम बुद्ध ही ला सकते।
आरंभ हो गई निर्वाण प्रथा, सुनो सुनो ये बुद्ध कथा.
व्यक्ति का मन ही उसका सबसे बड़ा शत्रु है, जो उससे अनुचित कार्य करवाता है। हम जो सोचते हैं उसका ही परिणाम बनते हैं। अच्छा विचार अच्छा परिणाम देता है, बुरा विचार बुरा परिणाम।
नेहमीप्रमाणे बहुजन सौरभचा आज आम्ही आढावा घेऊ. जवळपास आता चार वर्ष आमचे कंप्लीट होतील. आमच्या उत्साह आमचा उत्साह अनेक लोक वाढवत असतात आणि निश्चितच त्याच्यामुळे आम्हालासुद्धा प्रेरणा येत असते. आमचे अजून काही दुसरे प्रोजेक्टही आम्ही लवकर आणणार आहोत आणि त्याची मी घोषणा नंतरच करेल, त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ करेल. आज बहुजन सौरभमध्ये सत्तावीस आजचा मंगळवार, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. तुम्हाला माहिती आहे की मालवणची बातमी आहे आणि तिथे त्या पुतळ्याचं उद्घाटन करायला नरेंद्र मोदी स्वतः गेले होते आणि एवढा नवीन पुतळा तो कसा काय कोसळू शक शकतो, त्याच्यामुळे लोकांना आश्चर्य वाटते आणि पूर्णच्या पूर्ण तो पडला. त्याच्यामुळे अनेक लोकांना तो अशुभ वाटायला लागला आणि त्याच्यामुळे लोकांना असं वाटते की ते हे त्याच्यामध्ये काहीतरी जे बनवताना काहीतरी चुका झाल्या असतील. त्याच्यात शरद पवार म्हणतात, प्रसिद्धीचा दिखावा नडला, राजांचा पुतळा नव्हे, महाराष्ट्र धर्म पडला, अशा पद्धतीचं ते एक विधान आहे. तसंच अनेक लोक त्याच्यावरती आपापल्या पद्धती प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अत्यंत दुर्गई दुर्दैवी घटना झालेली आहे. त्याच्या शेजारी रशियाला युक्रेनवर हल्ला, आता पुन्हा तिथलं युद्ध सातत्यानं वाढत आहे. येथे रशिया असो, अमेरिका त्याच्यामध्ये कुदते आणि ज्या पद्धतीने पूर्ण युरोप आणि या गल्फमध्ये जे युद्ध सुरू आहे अत्यंत फार भीतीदायक आहे. लोकांना विचार न केलेलाच बरा, त्यांना सर्वांना बुद्धाशिवाय आता कोणीही त्याला तार तारू शकत नाही, अशा पद्धतीचं वातावरण तिथे निर्मिती झालेली आहे. ती एक महत्त्वाची बातमी आहे. झोपू प्रकल्पाला लवकरच वेग. एक झोकी महाराष्ट्र मुंबईमध्ये एक मोठा प्र प्रकल्प हाती घेतलेला आहे पुनर्वसनाचा. त्याच्यामध्ये लवकरात लवकर त्याच्यामध्ये वेग येईल अशा पद्धतीची बातमी आहे. पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ला, नवी दिल्लीची बातमी आहे. तिथे कुर्चिकिस्तानला एक त्या प्रांतामध्ये पाकिस्तानच्या तिथे मोठी घटना झालेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या मागण्या मागण्याकडे पंत पंतप्रधानाचे दुर्लक्ष. अनेक लोक मुख्यमंत्र्यांचे पैसे मागतात की आमच्या स्टेटला हे झालेलं आहे, आमच्याकडनं जे काही तुम्ही वसूल करून घेऊन जाता ते मात्र तुम्ही परत न केल्यामुळे असं हाल होत आहेत, अशा पद्धतीची ती बातमी आहे. ब्राह्मण भारताचे नवे ज्यू आहेत का? अनुराधा तिवारी, जातीने ब्राह्मण, बंगलोरची राहणारी, अत्यंत सुशिक्षित आणि अभ्यासू, तिचा जो रिसर्च आहे आणि त्याने सारा प्रश्न केलेला आहे की ब्राह्मण भारताचे नवीन ज्यू आहेत का, ज्या पद्धतीने ते वागतात, ज्या पद्धतीने त्यांचा धर्मप्रचार आणि जो जो लोकांकडनं जे काही करून घेतलेलं आहे त्यांनी आतापर्यंतचा जातीच्या ह्याच्यामध्ये विभाजन, त्याच्यावरती त्यांनी हल्लाबोल केलेला आहे. विनेश प फोगट फोगटचा खाप पंचायतकडून सुवर्णपदकाने सन्मान, एक चंदीगडची बातमी आहे. त्याच्यामुळे यावेळेस निश्चितच एक वेगळं वातावरण बी जे पीच्या विरुद्धात तिथे तयार झालेलं आहे. बटेंगे तो कटेंगे, बांगलादेशसारखी चूक करू नका, योगी आदित्यनाथ तुम्हाला उद्देशून सांगतो आणि निश्चितच त्यांचं बरोबर आहे की आता त्यांना भीती वाटायला लागलेली आहे. चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया, याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांची एक गरज आहे आम्हाला आणि निश्चितच तुमच्या सहवासाने हे होऊ शकेल. आज पाच चारवरती बघूया राज्यातील अभियांत्रिकी प्रवेशाची स्थिती काय आहे. ज्या प्रमाणामध्ये तिथल्या ॲडमिशनची स्थिती अत्यंत खराब झालेली आहे, तिथे पूर्ण संपूर्ण भ भरती नाही, कुठेतरी पार्ट टाईम प्रोफेसरच्या माध्यमात तिथे परीक्षा होतात, तिथे सर्व शिकवणं होते, अत्यंत गंभीर बात बाब आहे. त्याच्या शेजारी प्रामाणिक आणि नीतिमान माणसे सभागृहात पाठवा. अशोक वानखडे, तुम्हाला माहिती आहे की ते फार मोठे पॉलिटिकल ॲनालिटिक आहे, त्यांचं मोठं काम आहे. दिल्लीच्या अनेक टी व्हीवरती ते सातत्यानं रोज दिसतात. आज त्यांनी सांगितलं की तुम्ही नीतिमान माणसं जोपर्यंत तिथे पाठवणार नाही तोपर्यंत आपल्या देशात काही चांगली घडामोडी होणार नाही आहे. सत्ताधाऱ्यांचे लक्ष इन्व्हेट इन्व्हेंट बाजीवरच आहे. जे ज्या कोणा लोकांना आता उभं राहायचं असेल त्यांना इव्हेंट करायचे आणि लोकांना प्रसिद्धीत आणायचं, त्याच्यात मात्र ते ते काही कमी पडत नाही. त्याच्यावरती आजची ती बातमी आहे रामटेकची. चैताली वरघट साहित्यरत्न प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित केलं कर केला गेलेला आहे. समता सैनिक दलाच्या वतीने सैनिक बच बनो अभियान, नागपूरची बातमी आहे. बबन वाळके यांचा पत्रकारांची श्रद्धांजली, आताच त्यांचा निधन झाले. पत्रकार भवनामध्ये त्यांना मोठी श्रद्धांजली देण्यात आली आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महिलांचे मूक आंदोलन, तिथे एका लहान मुलींवरती रेपचा मोठा प्रकार झाला, त्याच्यामुळं तिथे एक आंदोलन झालेले आहे. नागपूरमध्येच आंदोलन करण्यात आलं. विद्याभूषण फाउंडेशनचा वृक्षारोपण कार्यक्रम, सर्व शाळांमध्ये तसा कार्यक्रम होणं गरजेचं आहे. मनुस्मृती दहन नागपुरात पुन्हा एकदा झालेली आहे.
आंबेडकरवाद्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसावी, ॲडव्होकेट घाटे अत्यंत महत्त्वाचा आहे. दंतशाखेच्या मुलींची पाचव्यांदा जागतिक भरारी, एका याच्यामध्ये संपूर्ण स शिक्षण घेऊन अनेक गुणवंत विद्यार्थ्यांनी ते करून दाखवलेलं आहे. शरद पवार दंत महाविद्यालयाच्या विद्यार्थीचा तो तो प्रकार पराक्रम आहे. आज वाचकांना आवाहन, दैनिक बहुजन सर्व प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे. ज्या ज्या कोणाला जर पे पेपर लागला तिथे सांगा, ते निश्चितच आणतील. आमची काही स्वतंत्र यंत्रणा नाही की जेणेकरून आम्ही तुम्हाला पोहोचवू शकू. आज पान दोनवरती आजचं टायटल आहे, कोणत्याही सवलतीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. कोणत्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. बरोबर आहे. स्वतःची सावली निर्माण करायची स्वतःच उन्हात उभे राहावं लागते. उन्हात उभं राहिल्याशिवाय तुमची सावली येणारच नाही. बहुजनांना आजचा अग्रलेख आहे, बहुजनांना संघटित होण्या होण्यातील अडचणी, कोणत्या कोणत्या अडचणी आहे. कारण बहुजनामध्ये लोक इतके विखुरला गेलेले आहेत की कुठल्याही परिस्थितीला कितीही काही केलं तरी ते एकत्रित होण्याच्या ह्याच्यात नाही. त्यांचे देव, धर्म, जाती, सबजाती, पो पोट ह्याच्यातल्या ओरिजिन ह्याच्यामध्ये इतकं ते विभागलेले आहेत आणि त्या देवापायी इथं पुन्हा जास्त त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. साकेतचा राजा सुवर्णबुद्ध याच्यावरती आज चांगला असा एक लेख मिलिंद मानकर यांचा आहे. अत्यंत चांगला लेख आहे. ज्या कोणाला बुद्धिझममध्ये इंटरेस्ट असतो त्यांनी ते सर्व त्याचा संग्रह करावा. डॉक्टर बाबासाहेबांचे गुरुबंधू भंते उर्गेन संघरक्षित यांच्यावरती एक लेख, धम्मचारी करुणा सेन यांचा अत्यंत महत्त्वपूर्ण लेख आहे. आज बघूया वाचकांचे मनोगत, पंथाचे अंध अंधभक्त डॉक्टर सुनील भगत यांचे वाच वाचनीय लेख, बहुजनांचे सुरक्षा कवच आंबेडकरवाद एक चांगला लेख प्राचार्य भाऊ वासनिक यांचा आहे. रेवत इसवीसनपूर्वी चारशे एकोणपन्न एकोणऐंशीच्या याच्यामध्ये अशोक बोंदाडे यांनी बुद्धकालीन ज्या ज्या घटना झाल्या होत्या त्याच्यावरती एक सुंदर क्रमशः त्यांनी दिलेला आहे लेख आहे. आज बघूया पान तीनवरती आजचं तिथलं टायटल आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो वाघासारखा गुरल्याशिवाय राहत नाही. आम्ही रोजच ऐकतो, परंतु मात्र मात्र त्या वाटेवर जात नाही. त्याच्यामुळं तुम्हा सर्व लोकांना आहे शब्द तुमच्या भिंतीवरती लिहून ठेवण्याचे आहेत. मच्छीमारांच्या धोरणासाठी दस्तावेज, अनेक लोक मच्छीमारांवरती ज्या ज्या कास्ट आहे, सबकास्ट आहे आणि त्यांच्या धोरणामध्ये काय काय बदल करण्यात यावा याच्यावरती चांगला लेख अविनाश पोईनकर यांचा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. लेखक आहे दीनानाथ वाघमारे, संघर्ष वाहिनी व वाडा पुरस्कार नागपूरचे राहणारे आहेत. आरक्षण कोट्यात उपवर्गीकरण करणारा निर्णय हा एम एच चोखांद्रे यांचा हा लेख आहे. वाचा, त्याच्यानंतरच कळेल की त्याच्यावरती तुमची भूमिका काय. एल घोल साहित्याची निसर्गाच्या कुशीत लपलेले अपरिचित बौद्ध लेण्या, याच्यावरती प्रफुल्ल पुरळकर यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक लेण्या अजूनही त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे, तरी सरकार आणि हा अनेक जे जे स्थळं आहेत त्याच्यावरती असणाऱ्या लेण्याबद्दल तुम्हा सर्व लोकांना माहिती पाहिजे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि छोट्या मोठ्या जाहिराती देऊन त्यांना पुरस्कृत करा, जेणेकरून आपला पेपर लाँग लाँग पिरियडपर्यंत चालायला हवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.